श्री स्वामी समर्थ. माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांत हा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप विशेष आहे. साज शृंगार करून स्त्रिया घरामध्ये सुगड पूजन करतात, दे मंदिरामध्ये ववसायला जातात, हळदी कुंकू करतात. असा मकर संक्रांतीचा सण त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. पण या सणादिवशी आपल्या हातून काही चुका झाल्या तर नक्कीच या सणाचा फळ, पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत. तर महिलांसाठी हा व्हिडिओ फायदेशीर ठरणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. माझ्या नवनवीन व्हिडिओ अपलोड होत असतात, त्यांच्या नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवर मिळतील. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाला एक विशिष्ट महत्त्व असतं. नवीन वर्षात म्हणजे नवीन इंग्रजी वर्षात जानेवारी महिन्यात पहिला सण तो म्हणजे मकर संक्रांत. प्रत्येक महिन्यात ग्रहा ग्रहांचा राजा सूर्य जेव्हा जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत जातो तेव्हा तेव्हा त्याला संक्रांत म्हणतात. असं वर्षात एकूण सूर्यसंक्रांती बारा असतात. पण जेव्हा जानेवारी महिन्यात सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत जातात तेव्हा त्याला मकर संक्रांती असे म्हणतात. यावर्षी पंधरा तारखेला मकर संक्रांत हा सण साजरा केला जाईल. हिंदू धर्मानुसार सूर्य संक्रांतीपासून थंडीला सुरुवात होते आणि आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशीला म्हणजे भोगी असं म्हटलं जातं. हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त ताज्या भाज्या बाजारात येतात आणि या भोगीच्या दिवशी आपल्याला महाराष्ट्रामध्ये सर्व भाज्या एकत्र करून त्याची भाजी केली जाते आणि ही भाजी बनवण्याची परंपरा आहे, ज्याला भोगीची भाजी असे देखील म्हटले जाते. त्याचबरोबर बाजरीच्या भाकरीला तीळ लावून खाण्याची परंपरा आहे. आदल्या दिवशी तर मी काहीही नियम सांगणार आहे, ते नियम भोगीला, संक्रांतीला आणि किंक्रांतीला देखील आपल्याला पाळायचे आहेत. कारण ही संक्रांत हा स सूर्याचा सण असतो, तर तीन दिवस हा सण आपल्याला नियम पाळायचे आहेत. तर पहिला सण येतो तो म्हणजे भोगी. संक्रांतीच्या आदल्या दिवशी, तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी हा सण साजरा केला जातो. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी काय करायचं, भोगीची भाजी करतो, बाजरीची भाकरी करतो आणि या सर्वांचा बेत असतो. तर भोगीची भाजी करत असताना, बाजरीची भाकरी करत असताना त्याला आपण तीळ लावतो. तर ते तीळ लावत असताना काळ्या रंगाच्या तीळ लावाय अजिबात वापरायची नाहीत, कारण यावर्षी जी संक्रांत आहे ती काळ्या रंगावर आलेली आहे. काळ्या रंगावर आलेली असून नेमकं <coughs> काय तर प्रत्येक वर्षी मकर संक्रांत देवी संक्रांतीची देवी असते, ती प्रत्येक वर्षी वेगवेगळे वस्त्र धारण करते. तर मागच्या वर्षी पिवळ्या रंगावर होती, यावर्षी काळ्या रंगावर आलेली आहे. प्रत्येक वर्षी तिचं वाहन बदललं जातं. यावेळेस आपण तिने जे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाचं या दिवशी आपण मकर संक्रांतीच्या दिवशी वापर करायचा नसतो, वस्त्र परिधान करायचे नसते, अशी पूर्व परंपरा आहे.
आता तर नियम आपण देखील पुढे चालवला पाहिजे. यामागे काही शास्त्र नक्कीच असतं. पहिल्यापासून जे घडत आहे ते आपण नियम डावलले नाही तर अयोग्य. पहिल्यापासून घडत आलेल्या नियमानुसार यावर्षी मकर संक्रांती काळ्या रंगावर आलेली आहे. त्यासाठी भोगीच्या दिवशी भाकरीला जे तीळ लावतो ते काळे तीळ लावायचे नाही, त्याऐवजी आपण पांढऱ्या रंगाच्या तिळाचा वापर करायचा किंवा भाजीमध्ये तुम्ही काळ्या तेलाचा वापर करू नये. तर भोगीच्या दिवशी आपल्याला हे एक नियम पाळायचे आहे. तर दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण काळ्या रंगाचं वस्त्र देखील परिधान करायचं नाही. काळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला यावर्षी परिधान करायचं नाही. काळ्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही. घरातील पुरुष मंडळी, लहान मुलं यांना देखील काळा रंग यापासून लांब ठेवायचं. परंतु यावर्षी आपण काळा रंग परिधान करायचा नाही तर घरातील कोणत्याही व्यक्तींना करू द्यायचा नाही. मकर संक्रांतीला काळ्या रंगाला विशेष प्राधान्य असतं. संक्रांतीच्या वेळेस काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते, त्यावर हलव्याचे दागिने घालतात. आता संक्रांतीच्या वेळेस थंडी जास्त असते आणि काळा रंग हा उष्णता शोषून घेतो आणि शरीराला उबदार ठेवत असतो. त्यासाठी मकर संक्रांतीला काळा रंग वापरतात, पण इतर कोणत्याही सणाला काळा रंग वापरत नाहीत. पण हिंदू धर्मात काळा रंग कोणत्याही सणात वापरतात वापरत नाही, फक्त मकर संक्रांत सोडलं तर. आणि याच दिवशी आपण आवर्जून काळ्या रंगाची साडी घालतो. पण यावर्षी काळ्या रंगावर संक्रांत आल्याने काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. या दिवशी तुम्ही मकर संक्रांतीला हिरव्या रंगाचे कपडे घालू शकतात, कारण सौभाग्यवती स्त्रियांसाठी हिरव्या रंगाचा वापर करणे खूप शुभ असतं. मुलीचं लग्न ठरल्यापासून प्रत्येक विधीमध्ये अगदी साखरपुड्यापासून डोहाळ्या जेवणापर्यंत प्रत्येक क्षणाला रीतीभातीला काळ्या रंगाचा वापर सॉरी हिरव्या रंगाचा आपण वापर करत असतो. हिरव्या रंगाची साडी तिला दिली जाते, त्यामुळे हिरवा रंग हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेष आणि ह्या रंगाला विशेष महत्त्व आहे. सौभाग्यवती स्त्रीला हिरव्या रंगाला जास्त प्राधान्य द्यावं. याशिवाय तुम्ही लाल, पिवळा, केशरी या रंगाची वस्त्रे देखील परिधान करू शकता. व्यवसायाला जात असताना काळ्या रंगाची साडी घालायची नाही. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला देखील काळ्या रंगाची साडी घालायची नाही, कारण की मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हे हळदी कुंकू केलं जातं. हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये काळ्या रंगाची वस्त्रे घालतो, तर काळ्या रंगाचे मकर संक्रांतीला साडी, हलव्याचे दागिने घालतो. पण यावर्षी काळ्या रंगाची साडी घालायची नाही. या व्यतिरिक्त मी तुम्हाला अगोदरच सांगितले आहे की तुम्ही इतर रंग वापरू शकता. मकर संक्रांती झाली असली तरी देखील जेव्हा मकर संक्रांतीचा म्हणून जेव्हा हळदी कुंकू कराल त्या हळदी कुंकवालाही तुम्हाला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचं नाही. जेव्हा आपण बोलणार व्यवसायाला जाऊ, बोरन्हाण करू, तेव्हाही मुलांना लहान मुलांना जे काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतो त्यांना हलव्याचे दागिने घालतो, तर त्यांना देखील काळ्या रंगाचे वस्त्र यावर्षी घालायचे नाहीत. तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र देखील चुकून घालू नका, कारण पांढरा रंग हा हिंदू धर्मशास्त्रात विधवांसाठी वापरला जातो आणि संक्रांती हा सण सुवासिनीचा सण, त्यासाठी या सणाला तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र चुकून देखील घालू नका.
आपण जेव्हा मकर संक्रांतीच्या बांगड्या भरतो तेव्हा बांगड्या भरण्याचे देखील काही नियम आहेत. या चुका देखील आपल्या हातून होता कामा नये. सौभाग्यवती स्त्रियांचा अलंकाराचा दागिना म्हणजे हातातील हिरवा चुडा. हातामधील बांगड्या तर सौभाग्यवती स्त्रियांना बांगड्या, कुंकू, टिकली, जोडवी हे एक महत्त्वाचे श्वास शृंगार आहे. ते त्यांनी परिधान करायला हवेच. परंतु आजकालच्या जीवनशैलीमध्ये असे दागिने घातले जात नाहीत. परंतु हे तुम्ही दागिने नक्कीच परिणाम क करता करत असतात. सौभाग्यवती स्त्रियांनी हातामध्ये बांगड्या नक्कीच घालाव्यात. तर आजकाल फॅशनमुळे प्लास्टिकचे किंवा इतर धातूच्या बांगड्या घातल्या जातात, परंतु हातामध्ये हिरवे काचेची बांगडी आवर्जून असावी. हिरवीच का, तर आपल्याकडे सौभाग्यवती स्त्रियांसाठी हिरवा रंग शुभ मानला जातो. हिरव्या रंगाऐवजी तुम्ही लाल, पिवळ्या इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या घातल्या तर बघा, आपल्याकडे सौभाग्यवती सौभाग्यवती ही स्त्रिया हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात. इतर स्त्रिया म्हणजे ज्या कुमारिका आहेत किंवा विधवा महिला आहेत इतर रंगाच्या बांगड्या घालतात. त्यासाठी सौभाग्यवती स्त्रियांनी फक्त आणि फक्त हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात आणि या काचेच्याच असाव्यात. जेव्हा या बांगड्यांचा आवाज होतो तेव्हा घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. या बांगड्यांचा आवाज नक्कीच व्हायला हवा. हातामध्ये काचेच्या मा बांगड्या तुम्ही दोन तरी नक्की घाला. मकर संक्रांती या सौभाग्यवती स्त्रियांसाठी असलेला खास सण व यामध्ये बांगड्या अवश्य घालतात आणि कधीही त्या समप्रमाणात घालायच्या नाहीत. म्हणजे एका हातामध्ये जर तीन बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये चार घालायच्या, एका हातात सहा घातल्या तर दुसऱ्यात सात घालायच्या. म्हणजे एका हातामध्ये एक चढती बांगडी आपल्याला घालायची आहे. कधीही समप्रमाणात बांगड्या घालायच्या नाहीत. आणखी एक नियम म्हणजे बांगड्या घालत असताना आपले दोन्ही हात पूर्णपणे रिकामे करू नयेत. एका हातामध्ये आपल्या बांगड्या तसेच ठेवायच्या आहे आहेत आणि त्यानंतर तुम्ही दुसऱ्या हातामध्ये बांगड्या घालायच्या आहेत. तुम्हाला दोन्ही हातामध्ये बांगड्या काढायच्या असतील तर त्यामध्ये लाल धागा बांधून घ्यावा किंवा तुम्ही जर कासारणीकडे जाऊन बांगड्या भरत असाल तर तुम्ही लक्ष देऊन एकदा नक्कीच बघा की कासारीण पहिल्यांदा हातामध्ये बांगड्या भरते आणि नंतर जुन्या बांगड्या फोडते. त्यासाठी हात रिकामे करू नये, कधी देखील करू नयेत. बांगड्या भरल्या जात नाहीत. तुम्ही जर कासारणीकडे जाऊन बांगड्या भरत असाल तर हे नियम तुम्हाला नक्कीच माहीत असेल. याशिवाय हातामध्ये पिचकी बांगडी देखील सौभाग्यवती स्त्रीने कधीच पिचकी बांगडी ठेवू नये, तुम्ही ती लगेच काढून टाका. तर जेव्हा बांगड्या भरतात त्या बांगड्या भरत असताना या नियमांचे पालन तुम्ही नक्कीच करा. मकर संक्रांतीच्या या दिवशी सणामध्ये हातात लाखेचा चुडा देखील अत्यंत भरणे शुभ आहे. त्यासाठी तुम्ही एक एक का होईना लाखेची बांगडी हातामध्ये नक्की भरू शकता. तर बांगड्या भरत असताना आपल्याला या नियमांचे नक्कीच पालन करायचे आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी हातामध्ये घरामध्ये कांदा लसूण चुक चुकूनही वापरू नका. या दिवशी मांसाहार चुकूनही करू नका. कसलेही मद्यपान व्यसन अजिबात नको. भांडण तंटा कलह या दिवशी नको. पतीशी चुकूनही वाद घालू नये, भांडण करू नये. मकर संक्रांत हा सण सुवासिनी महिलांसाठी खास असतो.
आणि आपल्याला या सणाच्या दिवशी मंदिरामध्ये जायचं असतं. तर यावेळेस आपण आपल्याकडे काही कारणास्तव आपल्याला कोणतीही गोष्ट कमी पडली नाही पाहिजे. तर जेव्हा महिलांचा हा संताप ती पडली तर चढतो आणि त्या पतीशी भांडतात. परंतु हा सण अखंड सौभाग्यवती स्त्रियांसाठी आहे. त्यासाठी प्रत्येक महिलेने आवर्जून लक्षात ठेवायचं आहे की संक्रांतीच्या दिवशी पतीशी वाद घालणे टाळायचे आहे, भांडण करणे टाळायचे आहे. तसेच या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत. आता तुम्ही म्हणाल की या दिवशी एकादशी नाही तरी तुम्ही पान पाने का तोडू नयेत असे म्हणतात, तर लक्षात घ्या, या दिवशी कोणत्याही झाडाची पाने तोडायची नाहीत, तुळशी सोडून देखील नाही, कोणत्याच नाही. त्यासाठी आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तुळशीची पाने तोडायची नाहीत, कोणतीही झाडे तोडायची नाहीत. मकर संक्रांतीच्या दिवशी उशिरापर्यंत झोपणं टाळायचं आहे, सूर्योदयापूर्वी उठायचं आहे. सूर्यदेवाला समर्पित असा हा सण आहे. उठून लवकर स्नान करायचं आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करण्याला महत्त्व आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पवित्र नदीत स्नान करू शकता. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाका, तुम्ही स्नान करा आणि आंघोळीच्या पाण्यात ती टाकत असताना ते काळ्या रंगाचा वापर करायचा नाही, तुम्ही पांढऱ्या रंगाचे तीळ या दिवशी अवश्य टाका. कोणत्याही प्रकारचं अन्न सेवन करायचं नाही, काही खायचं नाही. खाता खाताना पहिल्यांदा स्नान करायचं आहे, त्यानंतर आपण काही जेवायचे ते जेवू शकता. याशिवाय या दिवशी घरामध्ये आलेल्या कोणत्याच व्यक्तीला, गरजू भिकारी व्यक्तीला, साधू संत असेल कोणत्याही व्यक्तीला अपमान करू नका, त्यांना कधी रिकाम्या हाताने घरी पाठवू नका. तुमच्या घरामध्ये सुवासन स्त्री आली आली असेल तर तिला नक्कीच हळदी कुंकू द्या. हाच नियम संक्रांतीचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पूजेचं संपूर्ण फळ मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बरीचशी माहिती पाहिली आणि बघा या व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला आवर्जून मला कमेंटद्वारे कळवा, लोकांपर्यंत नक्कीच पोहोचवा, जेणेकरून काही चुका होणार नाहीत. तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्या हातून छोट्या छोट्या चुका होणार नाहीत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.